कोकणात परिवर्तन घडवण्याची संधी आपल्याला आली आहे. पस्तीस वर्ष ज्यांनी आपली सेवा केली त्यांना मतदान करा. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. राणेंना मतदान करण्यासाठी जुने कडवट शिवसैनिक देखील बाहेर पडले आहेत. आताची उबाठा नावाची शिवसेना जी उद्धव ठाकरे चालवत आहेत ती बाळासाहेबांची शिवसेना आहे. मतदारांचा प्रतिसाद पाहता त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला होणार आहे. गावागावात नेटवर्क येत नाही. विनायक राऊत जे करू शकले नाहीत ते काम करण्यासाठी आम्हाला नरेंद्र मोदी व नारायण राणे यांना निवडून दिले पाहिजे. मागील दहा वर्षात काहीही करू शकले नाहीत, त्यामुळे असे शेंबड्यासारखे आरोप ते करत आहेत. त्यांचा पराभव होणार हे त्यांना माहीत आहे. तीन ते साडेतीन लाखांनी आमचे उमेदवार निवडून येतील.
आता <clears throat> दुपारचे तीन वाजले आहेत आणि सात मे दोन हजार चोवीस ही तारीख आणि ही संधी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आपल्याला एकदाच मिळणार आहे. ही तारीख पण आपल्या आयुष्यात एकदाच येणार आहे आणि परत पाच वर्षानंतर म्हणजे दोन हजार एकोणतीसला आपल्याला परत एकदा ही संधी उपलब्ध होणार आहे. म्हणून मी माझ्या तमाम माता भगिनींना आणि सगळ्या मतदार बंधूंना सांग विनंती करेन की ही संधी आपण सोडू नका. आपल्याला कोकणामध्ये कोकणाला परिवर्तन घडवण्याची एक संधी आपल्याला हातात आलेली आहे. परत एकदा मोदीजींच्या हातात किंवा मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला कोकणामध्ये विकास आणण्याची संधी आलेली आहे. आणि पस्तीस वर्ष ज्यांनी निस्वार्थ पद्धतीने आपल्या सगळ्यांची सेवा केली ते आपल्या हक्काचे, ज्यांना आपण दादा म्हणतो, त्या राणेसाहेबांना आपल्याला मतदानाच्या माध्यमातून एक असा संदेश देण्याची आपल्याला संधी आली आहे की आपण पाच वर्ष, पुढची पाच वर्ष परत एकदा त्यांनी आपली सेवा करावी, आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणावं. आणि ह्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये जो गेली दहा वर्ष जो विकास थांबला होता, खुंटला होता, आपल्याला आपला खासदार कोण हा विचारायची आपल्याला वेळ आली होती. आणि आता आपण जसं दोन हजार एकोणीस आणि चौदाला मोदीजी आपल्याला हवे आहेत म्हणून आपण विनायक राऊतांना मतदान केलं होतं, पण आता आपल्याला मोदीजी हवे असतील, मोदीजींना आपल्याला देशाचं नेतृत्व करायला परत एकदा संधी द्यायचं असेल तर आपल्याला सन्मान्य राणे साहेबांना मतदान कमळ चिन्हाच्या समोर दोन नंबरवर बटन दाबून आपल्याला त्यांना संधी द्यायची आहे. तर मी आपल्याला विनंती करीन की आत्ता आपला जिल्हा ह्या मतदारसंघाचं बासष्ट म्हणजे बेचाळीस टक्के, बासष्ट नाही बेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे आत्तापर्यंत. म्हणजे दुपारचे एक दीड वाजतापर्यंत तो आकडा आहे बेचाळीसचा. माझी अपेक्षा आहे की हे मतदान किमान सत्तर टक्केपेक्षाही जास्त झालंच पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्याला हक्काचा जो विकास अपेक्षित आहे तो राणेसाहेबांना आपण ती संधी देऊ शकतो. म्हणून आपल्याला सगळ्यांना प मनापासून आपल्याला विनंती करेन.
सकाळपासून आपण मतदारसंघात फिरताय, मतदारांचा प्रतिसाद कसा लाभला?
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मी खरं म्हटलं सांगेन तर मी आदरणीय उदय सामंतजींच्या संपर्कात होतो, शेखर सा निकमजींच्या संपर्कात होतो, इथे दीपकजींशी बोलत होतो, निलेश साहेबांच्या, सगळेजण आम्हाला थक्क करण्याचा सारखा प्रतिसाद आम्हाला दिसतो आहे. रांगा एवढ्या मोठ्या आहेत, ज्या शहरामध्ये रांगा एवढ्या मोठ्या, मी पूर्ण ग्रामीण भाग आता करून आलेलो आहे. लोकांना उत्स्फूर्त पद्धतीने बाहेर येऊन मतदान करायचं आहे. मोदीजींपर्यंत आपला आपले आभार पोचवायचे आहेत. आपल्या हक्काच्या दादांना असे असे असंख्य तालुके आहेत ज्यांनी कधीच अजूनपर्यंत राणेसाहेबांना मतदान केलेलं नाही. राणेसाहेब आमदार म्हणून निवडून येत असताना फक्त कणकवली आणि मालवण आणि कुडाळ या तीनच तालुक्याने आत्तापर्यंत राणेसाहेबांना मतदान केलेलं आहे. त्यांना दादांना मतदान करायचं आहे. नवीन जी पिढी आहे जी पहिल्यांदा मतदान करते आहे त्यांनाही मतदान करायचं आहे. एक चांगलं म्हणजे एक वातावरण, म्हणजे हे काय मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण असंख्य जुने शिवसैनिक जे ज्यांनी एकोणीसशे नव्वदपासून जे राणेसाहेबांशी जुडलेले आहेत तेही काही मला भेटले आणि तेही मोठ्या प्रमाणामध्ये यावेळी राणेसाहेबांना मतदान करण्यासाठी बाहेर निघत आहेत. कारण का त्यांना हा विश्वास बसला आहे की आत्ताची जी काही उबाठा नावाची जी काही शिवसेना उद्धवजी चालवतात ती बाळासाहेबांची शिवसेना नाही आहे. ती बाळासाहेबांची शिवसेना जी त्यांनी नव्वदपासून जी राणेसाहेबांच्या माध्यमातून पाहिलेली ती बघितलेली आहे. म्हणून कडवट शिवसैनिक पण बाळासाहेबांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करण्यासाठी निघतोय.